Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, He washes the car. Wash. He washes the car. तो गाडी धुतो. तो गाडी धुतो. Second, we travel by train. We travel by train. आम्ही ट्रेनने किंवा आम्ही रेल्वेने प्रवास करतो. Number 3, they attend classes. They attend the classes. They attend the classes. ते वर्गात हजेरी लावतात. ते वर्गात हजेरी लावतात. Number 4, we play chess. आम्ही बुद्धिबळ खेळतो. We play chess. We play chess. आम्ही बुद्धिबळ खेळतो. आम्ही बुद्धिबळ खेळतो. Number 5, I like ice cream. I like ice cream. मला आईस्क्रीम आवडते. मला आईस्क्रीम आवडते.
Number 6, they plant trees. They plant trees. ते झाडे लावतात. ते झाडे लावतात. Number 7, I love reading. I love reading. I love reading. मला वाचायला आवडते. मला वाचन करायला आवडते. Number 8, she visit the library. She visits the library. ती वाचनालयाला भेट देते. ती वाचनालयाला भेट देते. I drive to work. Drive to work. I drive to work. मी कामावर जातो. Number 10, she wears a red dress. She wears the red dress. ती लाल कपडे घालते. ती लाल कपडे घालते. या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.